का थोडे थोडे नियम पाळायचे की बाबा केने तेने करून आपल्याला संस्कार लागावेत, आपल्याला सुख मिळावं, आपल्यावर संकट येऊ नये, म्हणून हे छोटे छोटे नियम शास्त्रामध्ये सांगितले किंवा पुराणामध्ये सांगितलेले आहे. म्हणून द्या हो, कधी जाताना आईवडिलाचं दर्शन घेऊन आणि भगवंताचं तीर्थ घेऊन सकाळी सकाळी रामराय उठायचे, कौशल्य माता उठून द्यायची. उठल्यानंतर स्नान वगैरे केलं की प्रथम आईवडिलांचं दर्शन, भगवान सूर्यनारायणचे त्यांचं आराध्य दैवत असल्यामुळं भगवान सूर्यनारायणाचं दर्शन, ओम भास्कराय नमः, ओम मित्राय नमः, ओम खगाय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, मरीचाय नमः, सविते नमः, ओम सूर्यनारायण नमः, अशी 12 नावं आहेत. घ्या 12 नावं, मग बसा पाटावर. मग आई त्यांना ते भगवान नारायणाचं तीर्थ द्यायचे आणि मग जा शिक्षण घ्यायला, मग जा शिकायला. असा नियम करा द्यावं. आपल्या लेकराला पण असं शिकवा, जेणेकरून तुमच्या लेकरं तुम्हाला पुढं जीव लावतील. तुम्ही जर त्यांना संस्कार दिले नाही तर धर्मइष्टही दम धनांत काही उपयोग नाही. लेकरू नाही तर मग माणसाने अशी घाण उपाय करू नये. किती घाण उपाय करून राहिले पाहून राहिले. पेपरमध्ये येतं, हे काय म्हणतात त्याला, अंधश्रद्धेचे माणसं काही करतात, बळी देतात, काय काय काही काय वाचूच सुद्धा वाटत नाही, नरबळीसुद्धा देतात. असे घाण उपाय करण्यापेक्षा दैव उपाय करावा द्यावं. आम्ही सांगत राहतो की प्रदोष करावं, सोमवार करावा, किंवा तुमची चांगली जर तुमची शरीर चांगलं असेल तर आईनं किंवा वडिलांनी 16 सोमवाराचं व्रत करावं. असं सांगितलं जातं की आमचे वडीलची आई भागीरथीबाई, त्यांनी 3 मुली झाल्यानंतर पुत्र संतान व्हावं म्हणून 12 वर्ष आणि 16 सोमवार केले, तेव्हा मुलगा झाला. म्हणून भगवान शंकराच्या कृपेनं झालं म्हणून त्यांचं नाव शंकरराव ठेवलं, शंकर ठेवलं. आणि काय करतात 1 वर्ष फक्त, काही नाही झालं. अरे बाबा सतत करावं. काय सांगतात संत महाराज, उपासनेला
उपासनेला दृढ चालावे,
उपासनेला दृढ चालावे,
भूदेव संता सदा नमावे,
भूदेव संतासी सदा नमावे,
सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे, जय जय रघुवीर समर्थ.
धरसोड नका उपासनेमध्ये, याने हे सांगितलं ते करा, त्यानं ते सांगितलं ते करा. आपले आपल्या गुरुदेवावर अत्यंत श्रद्धा पाहिजे महाराज. असे दोन अनेक अनेक ठिकाणी जातात लोक. आता ते दुःखच तसं आहे, त्याच्यामुळं लोक जातात. आणि म्हणून द्या हो, आपल्या नित्यनेम विधीमध्ये मार्कंडेय स्तोत्र आहे. मंडूक नावाचे ऋषींना पुत्र संतान नव्हतं. दोघे दाम्पत्य भगवान शंकराचे अनन्य भक्त होते. सकाळी लवकर उठावं, स्नान करावं, भगवान शंकराची पंचोपचारण पूजा करावी, नाही तर निदान पाणी द्यावं. पंचोपचार थोडंसं दूध, थोडं दही, थोडं तूप, थोडी साखर, थोडं मध एका पात्रात घेऊन भगवान शंकराला व्हावं. आणि नंतर पाण्यानं पिंड स्वच्छ करावी, मग तिथं गंध लावावं, चंदन लावावं, भस्म लावावं, आपण पण लावावं. आपण लावितच नाही, फक्त अनुष्ठानातच इकडून इकडून फोटो काढासाठी मागून पण लावतात, इकडून फोटो काढा, तिकडून फोटो काढा. घरी घरी पण लावलं पाहिजे. एक अशा तीन रेषा जर केल्या तर त्रिगुण विषय वेदा, तीन तीन प्रकारचे पाप नष्ट होतात. तीन त्रिक 9 पाप, 9 त्रिक 27, 27 ठिकाणी जर हातावर 5 ठिकाणी, कमरेवर 2 ठिकाणी, पोटावर 2 ठिकाणी, वक्षस्थळावर, हृदयावर, असं जी असे 27 प्रकारचे, 9 त्रिक 27 प्रकारचे पाप आपल्या शरीरात देवता आहे. तुम्हाला सांगितलं गायत्रीमध्ये, त्यांना भस्म लावल्याचं पुण्य मिळतं आणि ते देवता आपल्याकडून पाप घडवू देत नाही. म्हणून हे <clears throat> त्रिपुंड फार महत्त्वाचं आहे, लावलं पाहिजे. भगवान शंकराचे भक्त असाल किंवा तुम्ही पांडुरंगाचे भक्त असाल, ऊर्ध्वमाळ लावलं पाहिजे, अष्टगंध लावलं पाहिजे किंवा बुक्का लावलं पाहिजे. बुक्का म्हणजे तुळशीचं झाड जाळून केलेलं राख आहे ती. अष्टगंध म्हणजे 8 प्रकारचा गंध वास आहे त्याच्यामध्ये. पण आता ते विषारी निघले महाराज, काही काही अष्टगंध लावल्यानंतर खाजू येते. आम्हाला गंध लावता लग्न नको लावू, एकानं गंध लावलं खूप खाजू यायला लागले, काय भानगड आहे, काय विषारी, आता काय काय भेसळ राहील ते सांगता येत नाही. म्हणून गंध चांगलं घ्या, अष्टगंध चांगलं पाहून घ्या, भारी घ्या, मग लावा. दररोज गंध लावला पाहिजे. एखाद्या माय बहिणीने सगळे अलंकार घातले, गंध ते कुंकुनी लावलं तर काय होईल, कोण म्हणून तिला आई हो. म्हणून भस्माविने लाट नाकाविने मुखन शिवालविने ग्राम व्यर्थ आहे.
भस्म वगैरे लावून भगवान शंकराची पूजा करावी. पण आता आम्हाला गणेश बाबांनी सांगितलं की 16 उपचारांना पूजा करावी. आपण 16 उपचारांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी, जयंतीच्या दिवशी आणि पुण्यतिथीच्या दिवशी आणि आम्ही ज्यावेळेस अनुष्ठानाला बसतो त्यावेळेस 16 सप्तधान्य भिजवून मोडावून करून सप्त फळाचा रस, सप्तमेवा, पंचामृत एक एक वेगळ्या वाटीमध्ये 16 प्रकारचे उपचार भगवंताला करा आणि शेवटचा उपचार आहे भगवंताचा गायन करा. तुम्ही विश्वनाथ,
तुम्ही विश्वनाथ,
तुम्ही विश्वनाथ,
तुम्ही विश्वनाथ,
तुम्ही विश्वनाथ.
दिनरंक मी अनाथ, दिनरंक मी अनाथ,
दिनरंक मी अनाथ, दिनरंक मी अनाथ, दिनरंक मी अनाथ, दिनरंक मी अनाथ.